काय करू लागले? भगवंताचं ध्यान करू लागले. तेवढ्यामध्ये त्या ठिकाणी कोण आले? नारद महर्षी आले की नारायण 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 जय हो. सर्वांनी भजन करा. जय जय नारायण नारायण नारायण, जय जय नारायण श्रीमन नारायण नारायण नारायण, श्रीमन नारायण नारायण नारायण, हो लक्ष्मी नारायण नारायण नारायण, लक्ष्मी नारायण नारायण नारायण, ओ नारायण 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 नारायण. वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद, सतरा पुराणांची निर्मिती केली. किंवा द्वयम भद्वयम चैव बत्रयम व चतुष्टयम नालिंपाग्नि पुराणानि कुसकम गारुडमेव च. त्या ठिकाणी त्यांनी काय केली तर सतरा पुराणाची निर्मिती केली, परंतु तरी सुद्धा त्यांच्या मनाला मनाला असंतोष प्राप्त झाला आणि खिन्न होऊन ते एक, एक दिवस सरस्वती नदीच्या तीरावरती जाऊन बसले. जवळच त्यांचा शाम्य शाम्यप्रकाश ऋषीच्या आश्रमाजवळ काय होता तर आश्रम होता. त्या ठिकाणी ते जाऊन खिन्न मनाने बसलेले आहेत. मनामध्ये विचार सुरू आहे.